नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय घडामोडींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. खास करून गेल्या दोन दिवसांमध्ये जो अमित शहांचा महाराष्ट्र दौरा झालेला आहे, रायगड दौरा जो झालेला आहे, त्यातले काही फॉलोअप्स आहेत eknath shinde यांच्या संदर्भातले खास करून ते आहेत. दुसरीकडे जाऊन आज मुंबईमध्ये भाजपची एक बैठक पार पडलेली आहे, त्याही बद्दल जाणून घ्यायचं आहे. नितीन गडकरी यांनी एक घोषणा केलेली आहे, त्याही बद्दल जाणून घ्यायचं आहे आणि ती अगदी सर्वसामान्य वाहन चालक जे आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाची असणार आहे. त्या पलीकडे जाऊन राजकीय घडामोडींबद्दल बोलायचं झालं तर eknath shinde यांनी अमित शहांकडे एक तक्रार केलेली होती, त्याच अनुषंगाने पुढची एक महत्त्वाची बातमी सांगणार आहोत. आणि सोबतच आज खरं तर एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं कट करण्यात आलेली आहेत, त्याही बद्दलची बातमी आजच्या या बुलेटिनमधनं आपण समजून घेणार आहोत. सो दिवसभरात आज नेमकं काय काय घडलेलं आहे एक एक करून आपण समजून घेऊया. सगळ्यात पहिली बातमी आजच्या आपल्या दिवसातली असणार आहे ती म्हणजे उपमुख्यमंत्र्यांची भाषणं ही नेमकी कोण बंद करते किंवा कापतंय. भाषणांच्या यादीमध्ये नावं आहेत, पण मग त्या यादीतनं परस्पर ती नावं वगळली जात आहेत का, आणि तसं असेल तर ते करतंय कोण? आता कोण करतंय याकडे पूर्णपणे वळण्यापूर्वी पहिले काय घडलेलं आहे समजून घेणं गरजेचं आहे. आज खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती होती आणि त्या निमित्ताने महाराष्ट्रभरात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पण प्रामुख्याने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे चैत्यभूमीवर गेलेले होते, मुंबईतल्या दादर परिसरातल्या चैत्यभूमीवर गेलेले होते. त्या ठिकाणी सुद्धा भाषणं त्यांची होणार होती. तिची कार्यक्रम पत्रिका आहे, त्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री होते, राज्यपाल होते आणि त्यांच्यासोबतच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सुद्धा ही नावं लिहिण्यात आलेली होती जे भाषण करणार आहेत त्यांच्यासाठी. दहा वाजून दहा मिनिटांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं भाषण होतं, दहा वाजून पंधरा मिनिटांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांचीही त्याच्यामध्ये भाषणं ठेवण्यात आलेली होती. सो पाच पाच मिनिटां पाच पाच मिनिटांचा वेळ जो आहे तो या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसाठी राखून ठेवण्यात आलेला होता. पण असं असतानाही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं ही झाली नाहीत आणि थेट भाषण झालं ते devendra fadnavis यांचं मुख्यमंत्री या नात्याने, आणि त्याच्यानंतर राज्यपालांनी सुद्धा संबोधित केलेलं आहे. पण प्रश्न हा आहे की हे अचानक कसं काय झालं? मुळात त्या ज्यावेळेला हा कार्यक्रम झालेला आहे ती संपूर्ण क्लिप तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येईलच, पण इथल्या पुरता सांगायचं झालं तर ज्या वेळेला तिकडे ज्या अँकर होत्या त्यांच्याकडनं ज्यावेळेला याची घोषणा झाली की आता भाषणासाठी ते मंचावर बोलवत आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांना, त्यावेळेला devendra fadnavis यांनी सुद्धा अजित पवारांकडे पाहिलं आणि ajit pawar यांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही जा करा भाषण. त्यामुळे कुठेतरी असंही दिसतंय की devendra fadnavis यांना सुद्धा स्वतःला ही कल्पना नव्हती का की eknath shinde आणि ajit pawar यांची भाषणांमध्ये नावंही नाही आहेत आणि डायरेक्ट त्यांचं भाषण होणार आहे. दुसरीकडे जाऊन eknath shinde यांचं भाषण तयार होतं, जे त्यांना भाषणाची तिथे संधी मिळाली नाही म्हणून जणू काही त्यांनी जी पत्रकार परिषद ठाण्यात घेतली तिथेच त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांप्रती त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त केल्या. आता मुद्दा येतो तो म्हणजे की एका कार्यक्रमामुळे असं बोलायची गरज आहे का? तर स्वाभाविकपणे हा प्रश्न पडू शकतो, पण ही गोष्ट पहिल्यांदाच घडत नाहीये. तर अलीकडे जो आपण पाहिलेला होता शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त जो रायगडावर किल्ले रायगडावर कार्यक्रम झाला त्याही वेळेला तिकडे देशाचे गृहमंत्री अमित शहा आलेले होते आणि त्याही वेळेला भाषण होणं अपेक्षित होतं. आता जे प्रोटोकॉल्स असतात त्याच्यानुसार पहिले उपमुख्यमंत्री भाषण करतात, मग मुख्यमंत्री, मग गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री असा तो एक साधारणतः क्रम असतो. पण इथे मात्र त्याही वेळेला रायगडच्या किल्ले रायगडावर सुद्धा ज्यावेळेला तो कार्यक्रम झालेला होता त्याच्यानंतर सुद्धा तिथे सुद्धा भाषणं जर आपण पाहिली तर डायरेक्ट उप मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नावाची घोषणा झालेली होती आणि तेव्हा सुद्धा मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करावा लागला आणि त्यांनी त्या अँकरकडे वळून सांगितलं की नाही, आधी eknath shinde यांना भाषण करू द्या. त्याही वेळेला ajit pawaरांचं भाषण हे काही झालं नाही, पण केवळ मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं म्हणून किमान eknath shinde यांचं तरी भाषण झालं आणि मुख्यमंत्र्यांनी ते दाखवल्यानंतर मग तिकडे अँकरकडनं eknath shinde यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि मग eknath shinde हे भाषणासाठी उभे राहिले. सो राय दोन दिवसांपूर्वी रायगडमध्ये सुद्धा तेच म्हणजे त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा तेच झालं की eknath shinde आणि ajit pawar दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ही नावं त्या यादीमध्ये नव्हतीच किंवा असतील तरी ती कट करून डायरेक्ट मुख्यमंत्र्यांचं भाषण होईल असं घोषणा करण्यात आली. पण केवळ फडणवीसांनी सांगितलं म्हणून एकनाथ शिंदेंचं तरी भाषण झालं, अजित पवारांचं तर भाषणच झालं नाही. आज सुद्धा दोन दिवसांनंतर आंबेडकर जयंतीनिमित्त जो चैत्यभूमीवर कार्यक्रम होता तिथे सुद्धा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणं झाली नाही आणि थेट devendra fadnavis यांचं भाषण झालं. यातनं प्रश्न पडतो की ही डायरेक्ट दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची नावं नेमकी कट कोण करते? परस्पर हा शब्द त्याच्यामध्ये यासाठी आहे कारण की मी जसं मगाशी सांगितलं की ज्या वेळेला आज चैत्यभूमीवर घोषणा झाली की devendra fadnavis यांचं भाषणासाठी त्यांना बोलवत आहोत, त्यावेळेला फडणवीस यांनी सुद्धा एक प्रकारे शॉकिंग एक्सप्रेशन नाही म्हणता येणार, पण ते पण थोडे चकित पडले की डायरेक्ट त्यांचं नाव कसं आलं आणि त्यांनी सुद्धा अजित पवारांकडे पाहिलं आणि अजित पवारांनी इशाऱ्याने सांगितलं की तुम्ही जा आणि करा भाषण. त्यामुळे devendra fadnavis यांना सुद्धा कल्पना नव्हती का? आता काही माध्यमांनी म्हणजे टीव्ही नाईन मराठीने जे वृत्त दिलेलं आहे त्याच्यानुसार, जे सूत्रांच्या माहितीनुसार आहे, पण त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार की eknath shinde यांनी सुद्धा याच्याबद्दल अधिकाऱ्यांना विचारणा केलेली आहे की ही यादी बदलण्यात आलेली आहे का आणि तसं जर असेल तर त्याची कल्पनाही त्यांना देण्यात आली नाही का? eknath shinde यांचा दरवेळेला म्हणजे कदाचित याबद्दल सर्वसामान्यांना कल्पना नसेल, पण त्यांच्या माहितीसाठी की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ही सगळी जी बडी बडी नेते मंडळी आहेत त्यांचा दुसऱ्या दिवशीचा जो पूर्ण दौरा असतो, पूर्ण त्यांचा दिनक्रम असतो तो आदल्या दिवशी ठरत असतो आणि तो माध्यमांच्या प्रतिनिधींना सुद्धा पाठवला जात असतो की उदल्या पुढच्या दिवशी हे नेते कुठे असणार आहेत, कुठल्या वेळेला कुठे असणार आहेत. तर त्याच अनुषंगाने जर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचा जर दिनक्रम पाहिला तर तो काल आलेल्या मेसेजनुसार आज केवळ त्यांनी चैत्यभूमीला जाणार एवढाच त्यांचा दिनक्रम ठेवलेला होता. त्यामुळे पुढे त्यांचे दिवसभरात कुठलेही कार्यक्रम हे तसे पाठवण्यात तरी नव्हते आलेले. आणि ज्या वेळेला चैत्यभूमीवर हे भाषण झालं नाही त्यावेळेला माध्यमांनी तर असं चालवलं की eknath shinde हे रुसले आणि डायरेक्ट ठाण्याला निघून आले. पण ठाण्याला सुद्धा त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांचे जिथे जिथे पुतळे होते तिकडे जाऊन त्यांना अभिवादन केलेलं आहे काही निवडक ठिकाणी. आणि त्याच्यानंतर त्यांनी घरातच पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्या त्यावेळेला जेव्हा एकनाथ शिंदेना याबद्दल प्रश्न विचारण्यात आले त्यावेळेला मात्र त्यांनी सांभाळून घेतलं, त्यांनी त्यांची नाराजी काही उघडपणे दाखवली नाही किंवा त्यांना हे आवडलं नाहीये असंही त्यांनी काही उघडपणे दाखवलं नाही. त्यांनी एवढंच म्हटलं की आजच्या या दिनी मला जर चैत्यभूमीवर जायला मिळतंय, बाबासाहेबांना अभिवादन करायला मिळतंय, तर हेच माझं भाग्य आहे, यातच मी आनंदी आहे, असं सुद्धा त्यांनी म्हणून एक प्रकारे कव्हरअप करण्याचा प्रयत्न केला. पण जे त्यांचे भाषणातले मुद्दे होते ते अक्षरशः त्यांनी तिथे पत्रकार परिषदेमध्ये वाचून दाखवलेले आहेत. त्याच्यातूनच कळतं की त्यांचं भाषण कुठेतरी तयार होतं, त्यांनाही ते बोलून दाखवायचं होतं, पण ते त्यांना तिथे ती संधी मिळाली नाही म्हणून त्यांनी पत्रकार परिषदेत ते बोलून दाखवलं का, असाही प्रश्न पडतो. पण मुद्दा हा येतो तो म्हणजे की आता हे सगळं जे एखाद्याला हाही प्रश्न पडू शकतो की हे नेमकं ठरवतं कोण, म्हणजे जे आपण इथे म्हणतो की कोण परस्पर ही नावं कापतंय, तर मुळात राजशिष्टाचार विभाग आपल्याकडे आहे, प्रोटोकॉल ज्याला आपण म्हणतो, तर हे सगळ्या या सगळ्या ज्या गोष्टी असतात या ठरवून दिलेल्या असतात. असं नसतं की तिकडे जाऊन अँकर डायरेक्ट परस्पर या सगळ्या गोष्टी करतोय, त्या ठरवून दिलेल्या असतात. त्याची पूर्णपणे ती कार्यक्रम पत्रिका ठरलेली असते की कोण कुठे केव्हा कधी येणार आहे, कोण कुठे केव्हा कधी बोलणार आहे, कोण बोलणार आहे, मग त्याच्यामध्ये फेलिसिटेशन वगैरे असे काही कार्यक्रम वगैरे आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी ठरवून ठेवलेल्या असतात. प्रोटोकॉल असतो या सगळ्या गोष्टींचा, तो सुद्धा पाळला जातो, कारण प्रत्येकाच्या पदांनुसार या गोष्टी ठरवलेल्या असतात. त्याच अनुषंगाने इथे कार्यक्रम पत्रिकेत नावं असताना सुद्धा ती अचानक आदल्या रात्री बदलण्यात आली का, आणि तसं जर असेल तर अधिकारी वर्गामध्ये हे कोण करतंय, आणि जर तसंही नसेल तर मग हे नेमकं करतंय कोण, हा प्रश्न इथे अनुत्तरित राहतो. अर्थात याच्याबद्दल मुख्यमंत्री काही बोलू शकता, बोलतील का याकडे आपलं लक्ष असेल, पण सध्या तरी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी यावर बोलणं टाळलेलं आहे. पण हा प्रश्न मात्र कायम राहतो. पुढच्या वेळेला ज्या वेळेला हे तिन्ही नेते एकत्र येतील त्यावेळेला पाहावं लागणार आहे अशा कार्यक्रमांमध्ये की उपमुख्यमंत्र्यांची भाषणं होतात का. कदाचित त्याला हाही काउंटर दिला जाऊ शकतो की कदाचित नियोजित वेळेपेक्षा थोडा जर उशीर झालेला असेल तर ते म्हणजे कव्हरअप करण्यासाठी ही दोन भाषणं वगळण्यात आलेली असू शकतात, असंही कारण पुढे जाऊन दिलं जाऊ शकतं. पण ते खरोखर दिलं जातं का याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. दुसरीकडे बोलूया आपण, दुसरी बातमी जी आपली आपली असणार आहे ती पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांसंदर्भातली असणार आहे, पण इथे मात्र आपापसातल्या कुरघोरी आहेत आणि त्या अशा अर्थाने की कालच बातमी समोर आलेली होती ती म्हणजे की eknath shinde यांनी amit shah यांची भेट घेतली आणि तिकडे जाऊन थेट तक्रारी केलेल्या आहेत की वित्त विभागाकडनं म्हणजे अर्थ खात्याकडनं पुरेसा निधी हा इथे eknath shinde यांच्या खात्यांना किंवा त्यांच्या मंत्र्यांना आमदारांच्या मतदारसंघामध्ये पुरेसा निधी हा मिळत नाहीये, अशा पद्धतीच्या त्या तक्रारी आल्याचं वृत्त समोर आलेलं होतं. एक्झॅक्ट त्याबद्दल माहिती द्यायची झाली तर eknath shinde यांनी जे म्हटलेलं होतं त्याच्यानुसार अर्थ खात्याकडून शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या फाईल्स या वेटिंगवर म्हणजे प्रलंबित ठेवल्या जात आहेत, थांबवल्या जात आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच शिवसेनेचे मंत्री आणि आमदारांच्या विकास कामामध्ये सुद्धा अडथळे आणले जात आहेत हेही त्यांनी सांगितलेलं होतं. जर महायुतीत आहोत तर निधी वाटप आणि फाईल क्लिअरन्स जे आहे ते एक एकसमान झालं पाहिजे, म्हणजेच जर यांचं होत आहेत फाईल क्लिअर्स होत आहेत त्यांच्या त्यांना योग्य पद्धतीचा निधी मिळतो तर तो आम्हालाही मिळणं गरजेचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
एक साधारण अडीच तीन वर्ष आपण मागे गेलो तर आपल्याला कल्पना असेल की अशीच काहीशी कारणं देऊन eknath shinde हे महाविकास आघाडी सरकारमधनं बाहेर पडलेले होते. त्यावेळेला त्यांचं हेच म्हणणं होतं की त्याही वेळेला ajit pawar अर्थमंत्री होते, ajit pawar निधी देत नाहीत, शिवसेनेचे आमदार असतील, मंत्री असतील, त्यांच्या मतदारसंघांमध्ये विकास कामं होऊ देत नाहीत, निधी पुरेसा दिला जात नाही आणि या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे uddhav thackeray यांच्या कानावर टाकून सुद्धा, पक्षप्रमुख असून सुद्धा uddhav thackeray शिवसेनेच्या मंत्री आणि आमदारांना तेवढा पुरेसा न्याय देत नाहीयेत, या त्यांच्या सगळ्या तक्रारी होत्या. आता सुद्धा eknath shinde स्वतः मुख्य नेते आहेत शिवसेनेचे आणि आताही त्यांची सारखीच तक्रार आहे की ajit pawar यांच्याकडनं पुरेसा निधी हा दिला जात नाहीये आणि आमच्या म्हणजे शिवसेनेच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या मतदारसंघांमध्ये किंवा त्यांनी जी विकास कामं हाती घेतलेली आहेत त्याच्यात अडथळा तयार केला जातोय. हा एक खूप मोठा आरोप ajit pawar यांच्यावर करण्यात आलेला आहे. अर्थात ह्या सगळ्या मिळालेली माहिती आहे, ओपनली हे कोणीही ॲक्सेप्ट करणार नाही, मान्य करणार नाही, पण आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर झालेला होता त्याही वेळेला संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केलेली होती की सार्वजनिक न्याय खातं जे आहे, जे त्यांच्याकडे आहे, सामाजिक न्याय खातं जे आहे त्यांच्याकडे आहे, त्याला पुरेसा निधी हा दिला आलेला नाहीये, तो कमी करण्यात आलेला आहे, यावरून त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती. परवाच प्रताप सरनाईक यांनी सुद्धा म्हटलेलं होतं, ते परिवहन मंत्री आहेत पण एस टी महामंडळाचे सुद्धा अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही अर्थ खात्याकडे काही भिका मागत नाही आहोत, तर आमचा अधिकार मागतो आहे की आम्हाला आमचे वेळेत पगार हे मिळालेले पाहिजेत आणि त्यासाठी फाईल्स या अर्थमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, पुरेसा निधी हा दिला पाहिजे. जर इतर शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत आहेत तर तेच एस टीच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा झाले पाहिजेत, अशा शब्दात प्रताप सरनाईकांनी सुद्धा हे बोलून दाखवलेलं आहे. सो एकीकडे eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं निधीच्या तक्रारी आहेत, तर दुसरीकडे एकट्या ajit pawar यांच्या बारामतीमध्ये गेल्या शंभर दिवसांमध्ये एक हजार शंभर कोटी इतका भरघोस निधी जो आहे तो मिळालेला आहे. आता याबद्दल नेमकी माहिती द्यायची झाली तर ही माहिती मुळात स्वतः ajit pawar यांनीच दिलेली आहे. ajit pawar यांनी दिलेल्या माहितीनुसार याच्यामध्ये त्यांनी वाटप सुद्धा सांगितलेलं आहे. जे आपण पाहिलं तर जनाई शिरसाई योजनेसाठी चारशे साठ कोटी, पशुसंवर्धन विद्यालयासाठी पाचशे साठ कोटी, अशा प्रकारे एकूण अकराशे कोटींचा निधी जो आहे तो शंभर दिवसांच्या आत मी मंजूर करून घेतलेला आहे, म्हणजे मंजूर केलेली आहेत मी ही सगळी कामं, अशा पद्धतीने मी बारामतीसाठी, बारामतीकरांसाठी हा निधी आणलेला आहे, असं सुद्धा स्वतः ajit pawar यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे प्रश्न हा उपस्थित होतो की ज्या तक्रारी eknath shinde आणि त्यांचे शिवसैनिक दोन हजार बावीस पूर्वी करत होते, काहीशा त्याच गोष्टी आता सुद्धा घडतात का? त्याही वेळेला त्यांचा हात सुरू होता की राष्ट्रवादीच्या आमदारांच्या आणि मंत्र्यांच्या मतदारसंघात बरोबर कामं होत आहेत, तिथे मात्र निधी व्यवस्थित जातोय पण आम्हाला मिळत नाहीये. आता ही तीच परिस्थिती पाहायला मिळते का की अवघ्या शंभर दिवसांमध्ये, सरकार आल्याच्या अवघ्या शंभर दिवसांमध्ये ajit pawar यांनी आपल्या बारामतीला, ajit pawar बारामतीतनं आमदार आहेत, आपल्या बारामतीला मात्र भरघोस निधी दिलेला आहे, तिथे मात्र सगळं व्यवस्थित मिळते, मग ते इतर मतदारसंघांमध्ये जात नाहीये का, हा प्रश्न त्याच्यामध्ये स्वाभाविकपणे पडू शकतो. पण अर्थात याच्याबद्दल थोडी माहिती ही आणखीन आणखीन जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा नक्कीच राहील की नेमका शिवसेनेच्या आमदारांच्या मतदारसंघात सुद्धा किती निधी जातोय. पण अवघ्या शंभर दिवसांमध्ये अकराशे कोटी हा सुद्धा एक मोठ्या प्रमाणातला निधी तिथे गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जेव्हा की म्हणजे आपण जर पाहिलं तर अदरवाईज चर्चा अशी सुरू असते की महाराष्ट्रात योजनांना कात्री लावली जाते कारण की पुरेसा निधी तेवढा नाहीये, अनेक योजनांना निधी हा देण्यातही आलेला नाहीये अर्थसंकल्पामध्ये आणि काही योजनांचा कमी करण्यात आलेला आहे. पण दुसरीकडे मात्र बारामतीकरांचं योग्य पद्धतीने सगळं होतंय की नाही हे ajit pawar पाहत आहेत, ते अर्थमंत्री आहेत, त्यांच्याकडनं निधी बारामतीसाठी व्यवस्थित जातोय, पण मग तो इतर मतदारसंघांसाठी जात नाहीये का हा प्रश्न शिंदेच्या शिवसेनेकडनं करण्यात आलेल्या तक्रारीवरनं स्वाभाविकपणे पडतोय. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती मुंबई भाजप अध्यक्षासंदर्भातली आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष सध्या आहेत महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार. दोन हजार बावीसला एकत्रच हा निर्णय झालेला होता की महाराष्ट्राचे भाजप अध्यक्ष असतील चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष असतील आशिष शेलार. आता आपल्याला कल्पना आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरचा हा सगळा ताण जो आहे तो थोडा कमी करण्यात आलेला आहे, कारण कार्याध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांना त्या नेमण्यात आलेला आहे. पण ते सुद्धा ज्याला आपण म्हणतो की फॉर्मॅलिटीज आहेत किंवा एक औपचारिक घोषणा बाकी आहे, रवींद्र चव्हाण हेच पुढचे महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष होतील ही ही गोष्ट तेवढीच स्पष्ट झालेली आहे. फक्त त्याच्यासाठी औपचारिक घोषणा होणं बाकी आहे. काही फॉर्मॅलिटीज ज्या आहेत ज्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठीच्या कदाचित पेंडिंग असतील म्हणून बाकी असू शकतात, पण त्याही गोष्टी लवकरच होतील असं मानलं जात आहे. पण दुसरीकडे जसं राष्ट्रीय अध्यक्षपदाची चर्चा ही होत आहे की तोही लवकरच निवडला जाईल, मुंबई महाराष्ट्र भाजपचं अध्यक्षपद जे आहे ते टेक्निकली आत्ता जरी तांत्रिकदृष्ट्या जरी आत्ता चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे असलं तरी सुद्धा सगळा संघटनेचा कारभार जो आहे तो एक प्रकारे रवींद्र चव्हाण यांच्याकडनंच पाहायला सुरुवात झालेली आहे, कारण ते आता कार्याध्यक्ष सुद्धा झालेले आहेत आणि होऊ घातलेले अध्यक्ष आहेत. त्याच पद्धतीने मुंबई भाजपचे अध्यक्ष सुद्धा हे आता लवकरच निवडले जातील. आज त्या अनुषंगाने मुंबईमध्ये भाजपच्या अर्थात रवींद्र चव्हाण सुद्धा तिथे होते, स्वतः आशिष शेलार होते आणि इतरही सगळे पदाधिकारी त्यांचे महत्त्वाचे नेते खरं तर तेही उपस्थित होते. आणि त्या बैठकीनंतर पुढे काय घडते हे पाहायला हवं. पण दोन नावं प्रामुख्याने चर्चेत आहेत, ते म्हणजे एक अमित साटम आणि दुसरे आहेत प्रवीण दरेकर. एक आहेत विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर जे दोन हजार तेवीस मध्येच पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत विधान परिषदेवर, आणि अमित साटम हे तिसऱ्यांदा अंधेरी पश्चिम या मुंबईतल्या विधानसभा मतदारसंघाचे तिसऱ्यांदा झालेले आमदार आहेत आत्ताच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये. त्यामुळे या दोन नावांची चर्चा सुरू आहे. दोन्ही नेते हे devendra fadnavis यांच्या अत्यंत जवळचे आहेत, विश्वासू नेत्यांपैकी आहेत. त्यामुळे मुंबई भाजपचं अध्यक्षपद हे त्यांच्याकडे जाऊ शकतं का हेही पाहणं फार महत्त्वाचं असणार आहे की एक नवीनच नाव समोर येतं हेही पाहावं लागणार आहे. आशिष शेलार यांचीही आता मुंबई भाजप अध्यक्षपदी दुसरा टर्म आहे, दुसरे दुसऱ्यांदा ते झालेले होते. त्याच्या आधी सुद्धा दोन हजार सतराची ज्यावेळेला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होती त्याही वेळेला ते अध्यक्ष होते. त्याही वेळेला खूप चांगली कामगिरी ही भाजपने दाखवलेली होती, खूप मोठी झेप सुद्धा घेतलेली होती. अगदी दोघांनी निवडणुका वेगवेगळ्या लढवलेल्या होत्या, शिवसेना आणि भाजपने. शिवसेनेचे त्यावेळेला चौऱ्याऐंशी नगरसेवक आले, भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक आले. शिवसेनेने सोबत त्यांच्या मनसेचे नगरसेवक फोडून हे घेतले आणि त्यांची टॅली ही बऱ्यापैकी नंतर नव्वद एक्क्याण्णव पर्यंत पोहोचली आणि त्याच्यानंतर जो काही शिवसेना भाजपमध्ये समझोता झाला असेल, पण मुंबई महानगरपालिकेवर मात्र शिवसेनेची सत्ता ही त्यामुळे कायम राहिली. राज्यातलं सरकार सुद्धा त्याच्यामुळे स्थिर राहिलं. आता मात्र तशी परिस्थिती नाहीये. आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत आणि आता मात्र काहीही केल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेवर आपलाच भगवा फडकवणार आणि आपलाच महापौर बसवणार बसवणार हा एक दृढ निश्चय भाजपने केलेला आहे. काहीही करून त्यांना हे करायचंच आहे. त्यामुळे आता ते अशा पद्धतीचा कुठलाही समझोता करतील असं वाटत नाही, कारण मुळात राज्यामध्ये सुद्धा राज्य सरकार सुद्धा जर आपण पाहिलं तर ते त्यांचं स्थिर आहे, त्याला कुठलाही धोका नाहीये. शिवसेनेने जरी त्याच्यामध्ये रुसवे फुगवे दाखवले तरी सुद्धा बॅकअप म्हणून ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तसं त्यांचं टेक्निकली मुंबईमध्ये काही फारसे स्टेक्स नाहीये. त्यामुळे ajit pawar मुंबईमधल्या निवडणुकांमध्ये बीएमसीच्या निकालामध्ये त्याच्यामुळे फार काही त्याच्यात टँट्रम्स दाखवणार नाही, त्यामुळे ते बऱ्यापैकी सेफ भूमिकेत आत्ता भाजप आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवर यावेळेला कुठल्याही परिस्थितीत महापौर करायचा हे त्यांनी ठरवलेलं आहे. जेवढं मुंबई महानगरपालिकेवर आपला महापौर बसवणं हा एक त्यांचं मेन टार्गेट आहे, त्याच पद्धतीने uddhav thackeray यांना सुद्धा मुंबईमध्ये तो धडा शिकवणं हेही त्यांचं एक सायमल्टेनियस म्हणजे एकाच वेळेला चालणारं हे दुसरं त्यांचं टार्गेट आहे. ही दोन्ही टार्गेट त्यांना जर साध्य करायची असतील तर मात्र मुंबईला एक डेडिकेटेड त्यांना अध्यक्ष जो आहे तो द्यावा लागणार आहे. आशिष शेलार आता मंत्रिमंडळात गेलेले आहेत, त्यांच्याकडे तीही कामं आहेत, त्यामुळे त्याच्यातनं हळूहळू मुक्त करून तिकडे एक नवीन अध्यक्ष जो पूर्ण वेळ मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करू शकेल अशा पद्धतीने सुद्धा करण्याचा हा त्यांचा निश्चय असू शकतो. अर्थात ती निवड नेमकी कधी होते हे पाहावं लागणार आहे, पण ती निवड करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत, जेणेकरून किमान कामं सुरू होतील आणि औपचारिक घोषणेची नंतर जे आपण फॉर्मॅलिटीज आहेत त्या पार पाडल्या जातील, पण किमान कामाला सुरुवात होईल ही सुद्धा गोष्ट त्याच्यातनं दिसून येते. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडी होत्या, पण काही वेळापूर्वीच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं मुंबईमध्ये भाषण झालेलं आहे आणि त्या भाषणाच्या वेळेला त्यांनी असं सांगितलेलं आहे की लवकरच सगळ्यांना गुड न्यूज मिळणार आहे, कारण की टोल पॉलिसी संदर्भात एक टोल संदर्भात एक नवीन पॉलिसी ही पुढच्या पंधरा दिवसात मी आणणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमची आता टोल संदर्भात कुठलीही तक्रार राहणार नाही असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आश्वासित करू पाहतायत. मुळात याबद्दलची घोषणा ही त्यांनी याआधी सुद्धा केलेली होती की एक एप्रिल नंतर अशी पॉलिसी येईल, पण आता त्याला पंधरा दिवस उलटून गेलेले आहेत, अजून तरी अशी कुठली आलेली नाहीये. पण आता त्यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे की आता तर मी पंधरा दिवसात आणणार आहे. बघायला हवं की एक मेच्या दरम्यान अशी कुठली एक चांगली भेट ही वाहन चालकांना मिळते का. मुंबईच्या अनुषंगाने बघायचं झालं तर मुंबईत प्रवेश करू करतानाचे सगळे जे टोल आहेत ते सगळे टोल मुक्ती ही करण्यात ऑलरेडी आलेली आहे विधानसभा निवडणुकांच्याच वेळेला आणि अजूनही ती लागू आहे. या पलीकडे जाऊन आणखीन कुठला दिलासा हा दिला जातो हेही पाहावं लागणार आहे, पण किमान आता केंद्रीय मंत्र्यांकडनं ते आश्वासित करण्यात आलेलं आहे. तर या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही निवडक महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडी होत्या. दिवसभरात नेमकं काय काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी अशाच पद्धतीने दररोज रात्री साडेनऊ वाजता मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे हे बुलेटिन पाहायला विसरू नका आणि आमचं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.